अध्याय तिसरा कथासार मारुती व मच्छिंद्रनाथ यांची भेट मच्छिंद्रनाथाचे स्त्री राज्याकडे गमन मच्छिंद्रनाथ पूर्वेकडच्या जगन्नाथ आदा आदी तीर्थयात्रा करून सेतुबंद रामेश्वरास गेला तेथे मारुती स्नान करून बसणार तोच पाऊस पडू लागल्यामुळे तो आपणास राहवयाकरिता दरडी उकरून गुहा करू लागला हे मारुतीचे कृती पाहून मच्छिंद्रनाथास विस्मय वाटला त्याने मारुतीला म्हटले की मरकटा तू अगदीच मूर्ख आहेस शरीराच्या संरक्षणाकरिता तू आत्ता सोय करीत आहेस अरे पाऊस एकसारखा सपाटून पडत आहे आता तुझे घर केव्हा तयार होईल घरास आग लागल्यानंतर विहीर खणावायस लागावे तद्वत पाऊस पडत असता तू आता घराची तजवीज करतोस हे काय असे मारुतीला मच्छिंद्रनाथाने म्हटल्यानंतर तू असा चतुर दिसतोस तू कोण आहेस म्हणून मारुतीने मच्छिंद्रनाथास विचारले तेव्हा मी जती आहे व मला मच्छिंद्र म्हणतात असे त्याने उत्तर दिले त्यावर तुला जती असे लोक कोणत्या अर्थाने म्हणतात असे मारुतीने मच्छिंद्रनाथास विचारले तेव्हा माझा शक्तिप्रताप पाहून लोक मला जती म्हणतात असे त्याने उत्तर दिले त्यावेळेस मारुती म्हणाला आजपर्यंत आम्ही एक हनुमंत जती आहे असे ऐकत होतो असे असता तुम्ही एक नवीनच जती एकाएकी उत्पन्न झालात पण आता ते कसेही असो मी काही दिवस मारुतीच्या शेजारी होतो यास्तव त्याच्या कलेचा हजारावा हिस्सा माझ्या अंगी महान प्रयासाने आला आहे तो मी या समयी तुला दाखवितो त्याचे निवारण कसे करावे ते तुम्हाला तु याप्रमाणे मारुतीने मच्छिंद्रनाथास किंचित लावून म्हटल्यानंतर त्याने उत्तर दिले की तुम्हाला कोणती कला दाखवीत आहेस ती दाखव तिचे निवारण श्री गुरुनाथ करते हे ऐकून मारुतीला अत्यंत राग आला मग तो लागलीच उड्डाण करून एकीकडे गेला आणि विशाल रूप धरून त्याने मच्छिंद्रनाथास न कळू देता अचानक त्याच्या अंगावर सात पर्वत उचलून फेकले ते आकाश मार्गाने ढगांप्रमाणे येत आहेत हे मच्छिंद्रनाथांच्या लक्षात येऊन स्थिर स्थिर असे त्याने वातप्रेरक मंत्र शक्तीच्या योगाने ते पर्वत जागच्या जागी अटकवून ठेवले पुढे मारुती एकावर एक असे शेकडो पर्वत नाथावर टाकीतच होता पण त्याने त्या एकाच मंत्राच्या शक्तीने ते सर्व पर्वत तेथल्या तेथेच खिळवून टाकले हे पाहून मारुती रागाने प्रलय काळाच्या अग्निप्रमाणे बडकून गेला व एक मोठा पर्वत उचलून तो मस्तकावर घेऊन तो फेकून देण्याच्या बेतात आहे तोच मच्छिंद्रनाथाने पाहिले नाथाने समुद्राचे पाणी घेऊन वायू आकर्षण मंत्र म्हणून जोराने ते मारुतीच्या अंगावर मारुती वर हात करून मस्तकावर पर्वत धरून ठेविला होता तो तसाच राहिला ते पाहून वायूने आपल्या पुत्रास म्हणजेच मारुतीस उटाशी धरिले नंतर त्यास या संकटातून सोडविण्याकरिता वायूने मच्छिंद्रनाथास विनंती केली ती नाथाने मान्य करून पुन्हा उदक मंत्रून शिंपडले तेने करून पर्वत जेथल्या तेथे गेला व मारुतीही पूर्वस्थितीवर आला नंतर मारुतीने जवळ जाऊन धन्य धन्य म्हणून नाथास शब्बास्की दिली इतक्यात वायूने मारुतीला म्हटले की बाबा मारुती तुझे या सिद्धापुढे काही चालावायचे नाही याने तुला व मला बांधून टाकून अगदी दुर्बल करून टाकले याची शक्ती अघटीत आहे तू कदाचित मला असे म्हणशील की तुम्ही आपल्या तोंडाने त्याच्या मंत्रांच्या सामर्थ्याची प्रौढी वर्णन करून दाखविता तर माझी शक्ती ईश्वराच्या हातात आहे आणि याने आपल्या भक्तीच्या जोराने सकल दैवते आपली ताबेदार करून टाकली आहे नंतर मच्छिंद्रनाथ वायूच्या व वा मारुतीच्या पाया पडला आणि आपणाशी सख्यत्वाने वागवण्याकरिता वागण्याकरिता त्याने त्यांची प्रार्थना केली तेव्हा ते दोघे नाथास प्रसन्न चित्ताने म्हणाले की तुझ्या कार्याकरिता आम्ही उभयता झटून तुला सर्व प्रकारे सहाय्य करू व पाहिजे तसे करून तुला सुख देऊ असे प्रफुल्लित मनाने बोलून आता आपण जती आहोत असे तू खुशाल सांगत जा असे मारुतीने वरदान दिले त्यावेळेस मच्छिंद्रनाथाने मारुतीस विचारले की मी जती या नावाने विख्यात होईल हे तर ठीकच आहे पण माझ्या मनात एक शंका आली आहे तिची आपण निवृत्ती करावी कोणती शंका आली आहे असे मारुतीने विचारल्यावर त्याने सांगितले की तू त्रिकाळ ज्ञानी आहेस असे असता माझ्याशी विनाकारण वितंडवाद कशासाठी केलास तुझी माझी नागश झाडाखाली पूर्वीच भेट झाली होती त्यावेळेस साबरी विद्येचे मजकडून कवित्व करून तू मला वरदान दिले आहेस असे असता हा बखेडा का उत्पन्न केलास हे ऐकून मारुतीने मच्छिंद्रनाथाचे असे समाधान केले की जेव्हा तू समुद्रस्थान स्नान करीत होतास त्यावेळेस मी तुला ओळखल्यावरून तुझ्याजवळ आलो तू तु कवी नारायणाचा अवतार आहेस व मत्सीच्या पोटी जन्म घेतलास हे पक्के ठाऊक होते परंतु माझ्या मनात अशी कल्पना आली की वृक्षाखाली देवांनी जे अभिवचन तुला दिले त्या वर प्रदानाचे सामर्थ्य कितपत आहे हे आपण एकदा पहावे शिवाय यापुढे तुला आणखी पुष्कळ प्रसंगामधून पार पडावायचे आहे म्हणून तू हिंमत करून पुढे कितपट टिकाव धरशील याचाही आजमास मला अशा रीतीने पाहता आला असो नंतर मारुती म्हणाला तू आता इथून स्त्री राज्यात जा आणि तेथे खुशाल आयुष आराम कर तुझी भेट झाली हे फारच चांगले झाले तुझ्या हातून माझ्या मस्तकावरचा भार उतरला जाईल मग असे कोणते ओझे तुझवर पडले आहे म्हणून मच्छिंद्रनाथाने विचारल्यानंतर मारुतीने मुळारंभापासून सर्व कच्चा मजकूर मारुती म्हणाला योगेश्वरा लंकेच्या रावणास जिवेवरून रामचंद्र सीतेस घेऊन अयोध्येस येत असता तिच्या मनात आले की मारुती निसंशय रामाचा पक्का दास आहे यास्तव आपल्या हातून त्याचे होईल तितके कल्याण करावे म्हणजे ह्याचे लग्न करून देऊन संपत्ती संतती सर्व अनुकूल करून देऊन सर्व सुख संपन्न करावे स्त्री वाचून संसारात सुख नाही तर ती करून देऊन याचकडून सर्व संसार करावा परंतु हा ब्रह्मचारी असल्याने माझे भाषण मान्य करेल की नाही असा संशय तिच्या मनात आला मग तिने मला ग्रहस्थाश्रमी करण्याकरिता व मला वचनात गोवून टाकण्यासाठी आपल्याजवळ बोलविले व ममतेने माझ्या तोंडावरून हात फिरविला नंतर सीता माता मला म्हणाली तू तिन्ही लोकांमध्ये धन्य आहेस माझे एक मागणे आहे ते तू देशील तर फारच उत्तम होईल मी सांगेन ते माझे वचन तू सहसा नाकबूल करणार नाहीस अशा प्रकारचे सीतेचे भाषण ऐकून मला संतोष वाटला मग कोणते काम आहे असे मी तिजला विचारले परंतु मी आपले वचन दिल्या वाचून ती आपला हे तुम्हाला कळवे असे पाहून मी तिला वचन देऊन तिची आज्ञा मान्य करण्याचे मनापासून कबूल केले तेव्हा मी लग्न करून ग्रहस्थाश्रम पत्कारावा आणि संसार करून सुख भोगावे असा भाव दाखवून तसे करण्याविषयी तिने मला भारी भीड घातली तेव्हा मी महत संकटात पडलो खिन्न बदन होऊन उगीत बसून राहिलो तेव्हा तिने रागाने मजकडे पाहिले व मला सांगितले की तू अगदी दिलगीर होऊ नको स्त्री राज्यातल्या सर्व स्त्रिया तुझ्याच आहेत परंतु यातील मखी अशी आहे की तुला व मला चार चौकडीस जन्म घ्यावायचा असतो मी व रामाने नव्याण्णव वेळा घेतला तूही नव्याण्णव वेळा मारुती आहेस व त्याप्रमाणे लंकादिशही नव्याण्णव वेळा होय त्यास मारून आल्यानंतर तुला स्त्री राज्यात जावे लागेल तो योग आता घडून आला यास्तव समयास अनुसरून वाघ याप्रमाणे रामचंद्राने मला सांगितल्यानंतर मी स्त्री राज्यात गेलो त्यावेळी त्या ठिकाणी त्या मैनाकिनी नावाची राणी राज्य करीत होती पृथ्वीच्या अन्य भागावर मनुष्य पशु पक्षी आधी करून सर्व स्त्री पुरुष एके ठिकाणी आनंदाने रममान होतात असे तिच्या ऐकिवात आले होते ही कल्पना मनात उद्भवताच तिच्या अंगाची लाही लाही होऊन गेली मग प्रत्यक्ष मारुतीचा संघ घडावा म्हणून ती अनुष्ठान करू लागली आपल्या शरीराचे मांस तोडून तिने अग्निकुंडात माझ्या नावाने आहुती दिल्या असे अनुष्ठान तिने बारा वर्षपर्यंत केले त्यामुळे तिच्या अंगावरचे सारे मांस सपले तरीही तिचा निश्चय ढळे असे पाहून मी तिला प्रसन्न झालो त्यावेळी ती माझ्या पायापडून मनोरथ पूर्ण करण्याकरिता विनंती करू लागली तेव्हा तुझा कोणता हेतू आहे म्हणून मी तिला विचारले तेव्हा ती मला म्हणाली की मारुती तुझ्या भूभूकारापासून येथील सर्व स्त्रिया गर्भिणी राहतात यास्तव तू ते येथील स्त्रियांचा प्राणनाथ ठरसोस सर्वांना सुख होते परंतु माझ्या मनात तुझ्याशी प्रत्यक्ष मैथून करावे असे आहे ही इच्छा तू पूर्ण कर मैथुनाची पद्धत तिन्ही लोकांत चालत असता तो प्रसंग स्वप्नात सुद्धा नसावा अशी आमच्या कर्माची स्थिती आहे तर तू ते सुख आम्हा प्रत्यक्ष दे असा तिने आपला अभिप्राय मला सांगितला नंतर मी तिला सांगितले की ब्रह्मचर्य व्रत मी कडक पाळतो असा माझा डंका सर्वत्र गाजत आहे यास्तव ही गोष्ट घडावायची नाही आता तुझे मनोरथ पूर्ण करण्याकरिता मच्छिंद्रनाथ तो तुझा मर्जी वागेल तो मच्छिंद्रनाथ साक्षात कवी नारायणाचा अवतार होईल त्याचपासून तुला तुझ्या तपाची फलप्राप्ती होईल अशा युक्तीच्या मार्गाने मी तिचे शांतवन केले तो योग आज घडून आला तर तू तिकडे जाऊन तिचे मनोरथ पूर्ण कर मारुतीचे असे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथाने सांगितले की मीही ऊर्ध्वर येताच आहे म्हणून मला हे कार्य सांगून काय उपयोग आहे माझ्या ब्रह्मचर्याचा मात्र अशाने समोर नाश होईल व जगात दुर्लौकिक होईल म्हणून हे कुकर्म मला सांगू नये तशाच स्त्रीसंग हे अप किर्तीचे भांडार होय म्हणून ही गोष्ट करावी असे माझ्या मनात येत नाही अशा प्रकारचे मच्छिंद्रनाथाचे भाषण ऐकून मारुतीने त्यास सांगितले की ही आहे म्हणून भोग भोगल्याचा दोष नाही जसे नव्याण्णव मारुती तसेच नव्याण्णव मच्छिंद्रनाथ असा क्रम चालत आला आहे तुझ्या पोटी मीननाथ म्हणून पुत्र होय त्याची सूर्यासारखी की कीर्ती प्रगट होईल असे मारुतीने त्यास सांगून त्याचे मन वळवून घेतले मग मारुतीच्या म्हणण्यास मान देऊन मच्छिंद्रनाथ स्त्री राज्यात जाण्यास कबूल झाला व एकमेकांस नमस्कार करून ते दोघेजण मार्गस्थ था झाले